नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड भरती म्हणजे G M C नागपूरची जी काही भरती आहे गट ड करिता, त्याच्यासाठी अतिसंभाव्य मराठी व्याकरणाचे प्रश्न आपण आणले आहे. तर हे तुम्हाला नक्की सोडवून घ्यायचे आहे आणि हे अतिसंभाव्य प्रश्न आहे मित्र हो. त्यातील पहिला प्रश्न बघा, किल्ल्यांचा जुडगा तसा केळ्यांचा काय? किल्ल्यांचा जुडगा तसा केळ्यांचा काय? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन लोंगर असते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, नवनीत या शब्दाचा समानार्थी नसलेला पर्याय ओळखा. नवनीत या शब्दाचा समानार्थी नाही, याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन लोणी हा शब्द नवनीत या शब्दाचा समानार्थी नाही आहे. प्रश्न क्रमांक तीन बघा, सवापसव्य करणे या वाक्यप्रकाराचा योग्य अर्थ सांगा. सवापसव्य करणे याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन सवापसव्य करणे म्हणजे यातायात करणे असा त्याचा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक चार बघा, उद्यान या शब्दाचे वचन बदला. उद्यान या शब्दाचे वचन बदला, याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन होणार, उद्यानचे उद्याने होणार. प्रश्न क्रमांक पाच बघा, खालीलपैकी विरुद्धार्थ शब्दाची जोडी कोणती आहे? खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची जोडी कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन उच्च आणि नीच हे विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, खालील शब्दाचा समास ओळखा. खालील शब्दाचा समास ओळखा. शब्द हा आहे चूकभूल, तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन वैकल्पिक द्वंद्व समास होणार आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. खालील वाक्यातील सर्वनाम आपल्याला ओळखायचा आहे. येता का आपण लग्नाला, येता का आपण लग्नाला यातील सर्वनाम कोणते आहे? यातील योग्य क्रमांक एक आपण हा सर्वनाम आहे. प्रश्न क्रमांक आठ बघा, खालीलपैकी कोणता जोड शब्द नाही? पुढीलपैकी कोणता जोड शब्द नाही आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन कामचुकार हा जोड शब्द नाही, बाकी सर्व जोड शब्द आहेत. प्रश्न क्रमांक नऊ बघा, सहलीस जाताना कराड जवळ उजाडले. सहलीस जाताना कराड जवळ उजाडले प्रयोग ओळखायचा आहे. याचा प्रयोग ऑप्शन क्रमांक चार भावे प्रयोग होणार आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, वाहती नदी या विशेषणाचा प्रकार ओळखा. वाहती नदी या विशेषणाचा प्रकार ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक असणार आहे, कारण धातू साधित वाहती असा म्हणजे हा धातू साधित विशेषणाचा प्रकार होईल. प्रश्न क्रमांक अकरा बघा, पेन खाली पडले या वाक्यातील प्रयोगाचा पर्याय ओळखा. पेन खाली पडले या वाक्यातील प्रयोगाचा प्रकार ओळखायचा आहे आपल्याला. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन होणार आहे, अकर्मक कर्तरी पेन खाली पडले. प्रश्न क्रमांक बारा बघा, खालीलपैकी साध्या वर्तमान काळातील नसलेले वाक्य ओळखा. खालीलपैकी साध्या वर्तमान काळातील नसलेले वाक्य ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन ती क्रिकेट खेळत होती हा अपूर्ण भूतकाळातील वाक्य आहे. अपूर्ण भूतकाळातील वाक्य आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक तेरा बघा, खालीलपैकी व्याकरणाच्या दृष्टीने अशुद्ध शब्द लेखन असलेला शब्द ओळखा. म्हणजे अशुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन राहील, गुरुकिल्ली हा शब्द अशुद्ध आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, लहानपणी मी व्यायाम करीत असे. लहानपणी मी व्यायाम करीत असे या वाक्यातील काळ ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन राहील, रीती भूतकाळ. कारण असे हा जेव्हा काही जेव्हा शब्द येतो, हा क्रियापद आपल्याला येत असतो, तर ते वाक्य रीती भूतकाळातील असते, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, खालीलपैकी देशी शब्द कोणता? खालीलपैकी देशी शब्द कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार आहे, धोंडा हा शब्द देशी शब्द आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, सध्या मराठी वर्णमालेमध्ये रिकामी जागा वर्ण आहेत. सध्या मराठी वर्णमालेत रिकामी जागा वर्ण आहेत. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार बावन्न वर्ण आहेत. प्रश्न क्रमांक सतरा बघा, लगीन घाई शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडायचा आहे. लगीन घाई, याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक येईल, धावपळ. लगीन घाई म्हणजे धावपळ. प्रश्न क्रमांक अठरा बघा, खालीलपैकी कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय नाही? खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय नाही आहे? ऑप्शन क्रमांक तीन योग्य उत्तर राहील, कारण पतंग वर उडाला तर वर हा शब्दाला जोडून आलेला नाही, तर दोन शब्दांना जोडल्याचं काम केलं म्हणजे तो उभयान्वयी अव्यय आहे. उभयान्वयी अव्यय या ठिकाणी दिसून पडेल. बाकी सर्व शब्दयोगी अव्ययाचे प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, वात्रट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. वात्रट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असणार आहे, सद्गुणी. प्रश्न क्रमांक वीस बघा, खालीलपैकी कोणत्या गटात देशी शब्द आहेत? खालीलपैकी कोणत्या गटामध्ये देशी शब्द आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार राहील, डहाळी, ढेकूण, धोंडा ही सर्व देशी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, पाऊस आला तर सहल जाणारच या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. पाऊस आला तरी सहल जाणारच या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन संकेतार्थी असा त्याचा अर्थ होणार आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, भाववाचक नाम आपल्याला खालील पर्यायातून ओळखायचं आहे. भाववाचक नाम, याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक होणार आहे, कारण उंची हा भाववाचक नाम आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, तू माझे एकले हे बरे झाले. तू माझे एकले हे बरे झाले या वाक्य प्रकाराचा ओळखा. या वाक्याचा प्रकार ओळखा. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राहील, मिश्र वाक्य. हा वाक्य या वाक्यावर डिपेंड करतो आहे, मिश्र वाक्य आहे.
प्रश्न क्रमांक चोवीस बघा, डोंगर पोखरून उंदीर काढणे या म्हणीचा अर्थ काय? डोंगर पोखरून उंदीर काढणे या म्हणीचा अर्थ काय? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक राहील, अफाट कष्टानंतर क्षुल्लक लाभ पदरी पडणे. म्हणजे खूप काही कष्ट करणे आणि थोडंसंच लाभ भेटणे त्यालाच म्हणतात डोंगर पोखरून उंदीर काढणे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, पी हळद अन हो गोरी या म्हणीचा अर्थ काय? पी हळद अन हो गोरी या म्हणीचा अर्थ काय? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन राहील, एखाद्या गोष्टीपासून त्वरित लाभ मिळवण्याची अपेक्षा करणे, म्हणजे पटकनच घेतो आणि सटकनच करतो अशातला तो प्रकार राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, जगी सर्वसुखी असा कोण आहे? या प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचे आहे. जगी सर्वसुखी असा कोण आहे या प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे. तर याचे रूपांतर ऑप्शन क्रमांक दोन सारखं होईल. जगी सर्वसुखी असा कोणीही नाही हे डायरेक्ट विधान दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, ताकापुरती आजी या म्हणीचा अर्थ काय? ताकापुरती आजी या म्हणीचा अर्थ काय आहे? याचा अर्थ ऑप्शन क्रमांक चार होणार, कारण आपले काम होईपर्यंत एखाद्याचे गुणगान करणे, त्याच्यासाठी बढाया मारणे, त्याचा वाहवा करणे आणि आपलं काम झालं की विसरून जाणे म्हणजे ताकापुरता आजी या म्हणीचा योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, वराती मागून घोडे या म्हणीचा अर्थ काय आहे? वराती मागून घोडे या म्हणीचा अर्थ काय आहे? याचा योग्य अर्थ ऑप्शन क्रमांक दोन राहील, वेळ निघून गेल्यावर कृती करणे. क्रमांक एकोणतीस बघा, विसंगत पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. याचा योग्य पर्याय ऑप्शन क्रमांक दोन राहील, कारण ग्रॅम, किलो, क्विंटल हे सर्व किलोच्या मापनात मोजली जातात, तर विसंगत मीटर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, श्रीमंत माणसांना गर्व असतो या वाक्यात श्रीमंत हे रिकामी जागा आहे. श्रीमंत माणसांना गर्व असतो या वाक्यात श्रीमंत हे रिकामी जागा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक राहील, श्रीमंत, फक्त श्रीमंत म्हणजे विशेषण राहील. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरसाठी ही प्रश्न खरोखर महत्वाची आहे, तर ही तुम्हाला पाठच करून ठेवायची आहे. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन प्रश्नासह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो.